नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांचा शेतकऱ्यांचा असूड भाग दोन. दर चैत्रमासी वर्षप्रतिपदेस भट ब्राह्मण शेतकऱ्याचे घरोघर वर्षफळ वाचून त्याचपासून दक्षिणा घेतात. तसेच रामनवमी व हनुमान जयंतीचे निमित्ताने भट ब्राह्मण आपले आळींत एखादा सधन शेतकरी असल्यास त्याचपासून, अगर गरीबच सर्व असल्यास त्यांचपासून आळीपाळीने वर्गण्या जमा करून तूप पोळ्यांची ब्राह्मण भोजने घेतात. जेजुरीचे यात्रेत शेतकरी आपल्या मुलांबाळांसह तळे वगैरे ठिकाणी अंचोळी करीतेवेळी भट ब्राह्मण तेथे संकल्प म्हणून त्या सर्वांपासून एक एक शिवराई दक्षिणा घेतात. ही यात्रा सुमारे पाऊण लाखाचे खाली नसते व त्यापैकी कित्येक अल्लड सधन शेतकऱ्यांचे मांडीवर खल्लड मुरळ्या बसतातच. त्याचपासून देव ब्राह्मण सुवासिनीचे निमित्ताने तूप पोळ्यांपुरते द्रव्य उपटतात. शिवाय शेतकऱ्यांचे भांडार खोबरे खंडोबा देवापुढे उधळण्याकरिता खरेदी करतेवेळी भट ब्राह्मण वाण्याबरोबर आंतून पाती ठेवून त्यास बरेच नाडितात. दर आषाढमासी एकादशीस भट ब्राह्मण शिदे देण्याची ऐपत नसणाऱ्या कंगाल शेतकऱ्यांपासून सुद्धा निदान एक पैसा तरी दक्षिणा घेतात. पंढरपुरी एकंदर सर्व शेतकरी आपल्या स्त्रियां व मुलेबाळे यासहित चंद्रभागेत स्नान करतेवेळी भट ब्राह्मण नदीचे किनाऱ्यावर उभे राहून संकल्प म्हणून त्या सर्वांपासून एक एक शिवराई दक्षिणा घेतात. ही यात्रा सुमारे एक लक्षाचे खाली नसते व त्यापैकी काही शेतकऱ्यांपासून दहा सुवासिनी ब्राह्मणांस व काही शेतकऱ्यांपासून निदान एक सुवासिनी ब्राह्मणास तूप पोळ्यांचे भोजन देण्यापुरत्या रकमा उपटून माजघरात आपली घरची मंडळी पात्रावर बसविलेली असते. तेथे प्रत्येक शेतकऱ्यास निरनिराळे नेऊन म्हणतात की, हे पहा, तुमचा सुवासिनी ब्राह्मण जेवावयास बसत आहे, त्यास काही दक्षिणा देण्याची मर्जी असल्यास द्या, नाहीतर त्यास दुरून नमस्कार करून बाहेर चला, म्हणजे ते देवास विठोबास नैवेद्य पाठवून जेवावयास बसतील. असे प्रामाणिक धंदे करून पंढरपुरातील शेकडो ब्राह्मण बडवे श्रीमान झाले आहेत. दर श्रावणमासी नागपंचमीस बिळात शिरणाऱ्या मूर्तिमंत नागाच्या टोपल्या बगलेत मारून शेतकऱ्याचे आळोपाळीने नागूक दूध पिलाव नागदक्षिणा समर्पयामी म्हणून पैसा गोळा करीत फिरण्याची भट ब्राह्मणांची वडिलोपार्जित वृत्ती वैदू व गारोड्यांनी बळकाविली असता त्याजवर ते नुकसानीबद्दल फिर्याद न करिता केवळ दगडाच्या किंवा चिखलाच्या केलेल्या नागांच्या पूजा करून अज्ञानी शेतकऱ्यापासून दक्षिणा घेतात.
पौर्णिमेस श्रावणीच्या निमित्ताने महाराच्या गळ्यांतील काळ्या दोऱ्याची खबर न घेता कित्येक डामडौली कुणब्याचे गळ्यांत पांढऱ्या दोऱ्याची गागाभटी एक जानवी घालताना शिधादक्षिणेवर घाड घालितात. एकंदर सर्व शेतकऱ्याचे हातात राख्यांचे दोन गुंडे बांधून त्याजपासून एक एक पैसा दक्षिणा घेतात. वद्यप्रतिपदेस भटब्राह्मण बहुतेक सधन शेतकऱ्यास सप्ताहाचा नाद लावून त्यांचे गळ्यात विणे घालून त्यांचे इष्टमित्रांचे हातात टाळ देऊन त्या सर्वांस मृदुंगाच्या नादात आळीपाळीने रात्रंदिवस पोपटासारखी गाणी गाऊन नाचता नाचता टणाटणा उड्या मारावयास लावून आपण त्यांचेसमोर मोठ्या डौलाने लोडाशी टेकून त्यांच्या गमती थोडा वेळ पाहून दररोज फराळाचे निमित्ताने त्याजपासून पैसे उपटून गोकुळाष्टमीचे रात्री हरिविजयातील तिसरा अध्याय वाचून यशोदेचे बाळंतपणाबद्दल चुडेबांगड्यांची सवय न सांगता शेतकऱ्यापासून दक्षिणा उपटतात. प्रातःकाळी पारण्याचे निमित्ताने शेतकऱ्यांचे खर्चाने करविलेली तूपपोळ्यांची जेवणे आपण प्रथम सारून उरलेले शिळेपाके अन्न शेतकऱ्यासहित टाळकुटे मृदुंगे वगैरेंस ठेवून घरी निघून जातात. शेवटी श्रावण महिन्यातील सरते सोमवारी भटब्राह्मण बहुतेक देवभोळ्या अज्ञानी शेतकऱ्यांपासून तूपपोळ्यांची निदान एक तरी सुवासिनी ब्राह्मण भोजन घालण्याचे निमित्ताने यथासांग शिधे सामर्या घेऊन प्रथम आपण आपल्या स्त्रियां मुलाबाळांसहित जेवून गार झाल्यावर प्रसादादाखल एक दोन पुरणपोळ्या व भाताची मूद भलत्यासलत्या इस्तऱ्यावर घालून दुरून शेतकऱ्यांचे पदरात टाकून त्यांच्या समजुती काढितात. एक. शूद्र लोकात जानवी घालण्याचा प्रथम प्रचार नव्हता. गागाभट याने शिवाजीराजापासून सुवर्णतुला दान घेऊन त्यास जानवे घातले. तेव्हापासून ही चाल पडली आहे. दोन. या राख्या सुताच्या असून एक पैशात सुमारे पंचवीस मिळतात. दर भाद्रपद मासी भटब्राह्मण हरतालिकेचे मिशाने आबालवृद्ध शेतकरणीपासून एकेक दोन दोन पैसे लुबाडितात. गणेश चतुर्थीस शेतकऱ्यांचे घरात गणपतीपुढे टाळ्या वाजवून आरत्या म्हणण्याबद्दल त्याजपासून काही दक्षिणा घेतात. ऋषिपंचमीस रानमोंड शेतकरणी स्त्रियांस पाण्याचे डबकांत बुचकळ्या मारावयास लावून भटब्राह्मण शेतकऱ्यांचे जीवावर गणपतीचे संबंधाने दिवसा मोदकासह तूपपोळ्यांची भोजने सारून वर कांती कीर्तने श्रवण करण्याचे भाव दाखवून आंतून अहोरात्र नामांकित कसविण्याच्या सुरतीकडे मंगलध्यान लावून त्यांची सुस्वर गाणी ऐकण्यात चूर झाल्यामुळे शेतकऱ्यांचे घरांतील कुंभारी गौरीच्या मुखाकडे ढुंकूनसुद्धा पाहत नाहीत.
चतुर्दशीस अनंताचे निमित्ताने शेतकऱ्यांपासून शिधे दक्षिणा घेतात. पितृपक्षात भट ब्राह्मण एकंदर सर्व शेतकरी लोकांत पेंढार गर्दी उडवून त्यांच्या मागे इतके हात धुवून लागतात की त्यांच्यातील मोलमजुरी करणाऱ्या दीनदुबळ्या निराश्रित रांडमुंड शेतकरणीपासूनही त्यांच्या गणपतीच्या नावाने त्याजपासून निदान शिधे, दक्षिणा व भोपळ्याच्या फांका घेऊन आपल्या पायांवर डोचकी ठेवल्याशिवाय त्यांची सुटका करीत नाहीत. मग तेथे भोसले, गायकवाड, शिंदे आणि होळकर यांची काय कथा? तशात कपिलषष्ठीचा योग आला की भटब्राह्मण कित्येक सधन शेतकऱ्यास वाई, नाशिक वगैरे तीर्थाचे ठिकाणी नेऊन त्याजपासून दानधर्माचे मिशाने बरेच द्रव्य हरण करितात व बाकी उरलेल्या एकंदर सर्व दीनदुबळ्या शेतकऱ्यांपासून स्नान करितेवेळी निदान एक एक पैसा तरी दक्षिणा घेतात. शेवटी अमावास्येस भटब्राह्मण शिधे दक्षिणांचे लालचीने शेतकऱ्यांचे बैलाच्या पायाने पूजा करवितात. विजयादशमीस घोडे व आपट्याची झाडे पूजनाचे संबंधाने शेतकऱ्यांपासून दक्षिणा घेऊन कोजागिरीस त्यांचा हात चालल्यास शेतकऱ्याचे दुधावर सपाटा मारितात. अमावास्येस लक्ष्मीपूजन व ह्या पूजनाचे संबंधाने शेतकऱ्यापासून लाह्या बत्ताशांसह दक्षिणा घेतात. दर कार्तिकमासी बलिप्रतिपदेस भटब्राह्मण मांगामहाराप्रमाणे हातात पंचारत्या घेऊन शेतकऱ्यास ओवाळता ओवाळता इडापिडा जावो आणि बळीचे राज्य येवो हा मूळचा खरा आशीर्वाद देऊन शेतकऱ्याच्या ओवाळण्या न मागता हातावर शाल जोड्या घेऊन त्यास यजमानाची नाती लावून शेतकऱ्यांच्या घरोघर माली मागत फिरतात. आळंदीच्या यात्रेत शेतकरी आपल्या कुटुंबासह इंद्रायणीत स्नाने करीत असता भटब्राह्मण त्या सर्वांपुढे संकल्प म्हणून त्याजपासून एक एक पैसा दक्षिणा घेतात. ही यात्रा सुमारे पाऊण लक्षाचे खाली नसते. नंतर द्वादशीस देवब्राह्मण सुवासिनीचे निमित्ताने कित्येक देवभोळ्या शेतकऱ्यांपासून तूपपोळ्यांची व त्यांतून कोणी फारच दरिद्री असल्यास त्याजपासून साधा शिधा घेऊन आपापले कुटुंबासह भोजने करून त्या सर्व अज्ञानी भाविकांस तोंडी पोकळ आशीर्वाद मात्र देतात. शिवाय भोंवर गावातील अज्ञानी शेतकऱ्यास पंधरवाड्याची वारीची नांदी लावून त्या सर्वांपासून बारा महिने दर द्वादशीस पाळीपाळीने तूपपोळ्यांची ब्राह्मण भोजने काढितात. इतकेच नव्हे परंतु कित्येक परजिल्ह्यातील सधन शेतकऱ्यास तढी पेटवून त्यांपासून तूपपोळ्यांची सहस्त्र भोजने घालवितात. शेवटी परगावचे शेतकऱ्यांचे पंचांनी अदावतीने गुन्हेगार ठरवून पाठविलेल्या शेतकऱ्यांचे क्षौर करवून त्यांस प्रायश्चित्ताचे निमित्ताने थोडे का नागवितात.
वद्य द्वादशीस ब्राह्मण भट शेतकऱ्याचे अंगणातील तुळशी वृंदावनासमोर धोतराचा अंतरपाट धरून मंगलाष्टकाचे ऐवजी दोन चार श्लोक व आर्या म्हणून तुळशीचे लग्न लावून शेतकऱ्यांपासून आरतीचे पैशासह ओटीपैकी काही समान हाती लागल्यास गोळा करून जातात. दर पौषमासी मकर संक्रांतीस भट ब्राह्मण शेतकऱ्याचे घरी संक्रांत फळ वाचून त्याजपासून दक्षिणा घेतात व कित्येक अक्षरशून्य देवभोळ्या शेतकऱ्यांस अगाध पुण्यप्राप्तीची लालूच दाखवून त्याजकडून मोठ्या उल्हासाने त्यांची उसांची स्थळे भट ब्राह्मणांकडून लुटवितात. दर माघमासी शिवरात्रीस भट ब्राह्मण कित्येक शेतकऱ्यांचे आळींतील देवळांनी शिवलीलामृताच्या आवृत्त्या करून सूर्योदयाचे पूर्वी समाप्ती करतेवेळी त्याजपासून ग्रंथ वाचण्याबद्दल शिधे दक्षिणा उपटून नेतात. दर फाल्गुनमासी होळी पूजा करितांच शेतकऱ्याजवळचे द्रव्य उडाले यास्तव म्हणा अगर हिंदू धर्माचे नावाने ठणाणा बोंबा मारितात, तरी हे भटजीबुवा त्याजपासून काही दक्षिणा घेतल्याविना त्यांस आपापल्या डोचक्यांत धूळ माती घालण्याकरिता मोकळीक देत नाहीत. सदरी लिहिलेल्या प्रतिवर्षी येणाऱ्या सणांशिवाय मधून मधून चंद्रग्रहण, सूर्यग्रहण व ग्रहांची उलटापालटीचे संबंधाने शेतकऱ्यापासून भटब्राह्मण नाना प्रकारची दाने घेऊन एकंदर सर्व पर्वण्या आळीपाळीने बगलेत मारून व्यतीपात बाहुबळाने शेतकऱ्याचे आळोपाळीने भीक मागत फिरतात. शिवाय शेतकऱ्याचे मनावर हिंदू धर्माचे मजबूत वजन असून त्यांनी निसंग होऊन आपले नादी लागावे म्हणून सधन शेतकऱ्याचे घरोघर रात्री भटब्राह्मण कधी कधी पांडवप्रताप वगैरे भाकड पुराणांची पारायणे करून त्याजपासून पागोट्या धोत्र्यासह द्रव्यावर घाला घालून कित्येक निमकहरामी भटब्राह्मण आपल्या शेतकरी यजमानाच्या सुनाबाळांस नादी लावून त्यांस कुकुचुकू करावयास शिकवितात. त्यातून अधीमधी संधान साधल्यास शेतकऱ्याचे घरी भटब्राह्मण सत्यनारायणाच्या पूजा करवून प्रथम शेतकऱ्यांचे केळात सव्वाशेरांचे मानाने निर्मळ रवा, निरसे दूध, लोणकढे, तूप व धुवा साखर घालून तयार करविलेले प्रसाद घशात सोडून नंतर आपल्या मुलाबाळांसहित तूपपोळ्यांची भोजने सारून त्याजपासून यथासांग दक्षिणा बुचाडून उलटे शेतकऱ्यांचे हाती कंदील देऊन घरोघर जातात. इतक्यातून शेतकऱ्यापैकी काही दुबळे स्त्री पुरुष चुकून राहिल्यास भटपुराणिक त्या सर्वांस भलत्या एखाद्या देवळात दररोज रात्री जमा करून त्यांस राधाकृष्णाची लीला वगैरे संबंधी पुराणे श्रवण करण्याचे नादी लावितात. समाप्तीचे समयी त्या सर्वांस चढाओढीत पेटवून त्यापासून तबकांत भल्या मोठ्या महादक्षिणा जमा केल्यानंतर शेवटी त्यांच्या निराळ्या वर्गणीच्या खर्चाने आपण मोठ्या थाटाने पालख्यांत बसून एकंदर सर्व श्रोतेमंडळीस मागेपुढे घेऊन मिरवत मिरवत बरोबर जातात. कित्येक अक्षरशून्य भटब्राह्मणांस पंचांगावर पोट भरण्याची अक्कल नसल्यामुळे ते आपल्यापैकी एखाद्या बेवकूफ ढोंग्यास ढवळ्याबुवा बनवून त्याचे पायांत खडावा व गळ्यात वीणा घालून त्याजवर एखाद्या शूद्राकडून भली मोठी छत्री धरवून बाकीच्या सर्व त्याचे मागे झांजा ढोलके ठोकीत जय जय राम जय जय राम नामाचा घोष करीत अज्ञानी शेतकऱ्याचे आळीपाळीने प्रतिष्ठित भीक मागत फिरतात. कित्येक भटब्राह्मण मोठमोठ्या देवळांतील विस्तीर्ण सभामंडपात आपल्यापैकी एखाद्या देखण्या ज्वानास कवळेबुवा विनवून त्याचे हातात चिपळ्या वीणा देऊन बाकी सर्व त्याचे मागे आळीने तालमृदुंगाचे तालात मोठ्या प्रेमाने राधा कृष्ण राधा म्हणता म्हणता नाच्यापोरासारखे हावभाव करून दर्शनास येणाऱ्या जाणाऱ्या सधन रानमुंडीस आपले नादी लावून आपली पोटे भरून मोठ्या मौजा मारितात. कित्येक मतिमंद भटब्राह्मणांस भटपणाचा धंदा करून चैना मारण्यापुरती अक्कल नसल्यामुळे ते आपल्यापैकी एखाद्या भोळसर कारकुनास देवमहालकरी बनवून बाकीचे ब्राह्मण गावोगाव जाऊन अज्ञानी शेतकऱ्यापासून देवमहालकऱ्यास नवस करवून त्यास त्या संबंधाने बरेच खोरीस आणतात. कित्येक भटब्राह्मणांस वेदशास्त्राचे अध्ययन करून प्रतिष्ठेने निर्वाह करण्याची ताकद नसल्यामुळे ते आपल्यापैकी एखाद्या अर्धवेड्या भांग्यास बागलकोटचे स्वामी बनवून बाकीचे भटब्राह्मण गावोगाव जाऊन स्वामी सर्वांचे मनांतील वासना मनकावड्यासारख्या जाणून त्यापैकी काही पूर्ण होण्याविषयी अन्य मार्गाने बोलून दाखवितात. अशा नाना प्रकारच्या लोणकड्या थापा अज्ञानी शेतकऱ्यास देऊन त्यास स्वामीचे दर्शनास नेऊन तेथे त्यांचे द्रव्य हरण करितात. शेतकऱ्याचा असूड भाग तीन ऐकण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.